बडूरमध्ये 9 जानेवारी रोजी फिरते लोक अदालत संपन्न. बिलोली तालुक्यातील बडूरमध्ये जिल्हा विधी प्राधिकरण सेवा नांदेड तसेच तालुका विधी सेवा समिती बिलोली व अभिव्यक्ता समिती संघ बिलोली यांच्या संयुक्त विद्यमाने फिरते लोक न्यायालय व कायदेविषयक साक्षरता शिबिराचे आयोजन दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी मी माननीय वि. ब. बोहरा साहेब, जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष, तालुका विधी समिती बिलोली यांच्या अध्यक्षतेखाली बडूर ग्रामपंचायतमध्ये जनांचे कायदेविषयक फायली ठेवण्यात आल्या. त्यामध्ये वादी प्रतिवादी यांना बोलावण्यात आलं होतं, परंतु फिरते लोक अदालतच्या दोन जणांचे वाद मिटवून फायली निकाली काढण्यात यश आलं आहे. यावेळी ॲडव्होकेट मरखले साहेब तसेच प्रभुराज दिगंबर गुजरवाड आणि ग्रामपंचायतच्या सरपंच सौ चेतना मोहन जाधव, उपसरपंच जगन्नाथ व्यंकटी गुजरवाड, माननीय हनुमंतराव पोलीस पाटील, माननीय सरपंच वसंतरावजी पाटील, बालाजी कोटमलवाड, पांडुरंग तारे, माननीय सरपंच मनोहरजी गुजरवाड, अनिल गौड, बसा गौड, मारुती गुजरवाड, गोविंद गोणशेटवाड तसेच गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. CT India News साठी नंदकुमार स्वामी बडूरकर.
संपुष्टात आणण्यासाठी आपल्या गावी इथं उपस्थित झालेले आहेत मान्यवर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणारे मान्यवर व्ही. व्ही. बोहरा साहेब, जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती, हे न्यायदानातील प्रामाणिकपणा, संवेदनशीलता आणि लोकाभिमुख दृष्टिकोनासाठी सर्वश्रुत आहे.